हं.
जो जे वांछील मला पुन्हा मला वाचायचं आहे.
वाचलंस ना तू आता?
हां, ते पहिल्या वेळेस वाचलंय, पण मला ते पुन्हा वाचायचं आहे आणि समजून घ्यायचं आहे. कारण माझा एक अनुभव असा आला या पुस्तकाच्या बाबतीमध्ये की जो जो कोणी वाचेल, ज्याला जे हवंय ते या पुस्तकात मिळते. सगळ्या प्रकारचे, मग कोणी विद्यार्थी असू देत, शिक्षक असू देत, घरात कोणी असू देत, म्हणजे इतक्या गोष्टी आहेत ना ह्याच्यामध्ये. आणि ते पण छान प्रसंगातून आहे. हे पुस्तक वाचत असताना मला तर कधी कधी वाटलं, अरे हे माझ्यासाठीच लिहिलं आहे काय, किंवा मला सांगायला लिहिलं आहे का काय, किंवा कधी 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 यातले काही प्रसंग असे आहेत की अरे ते माझ्याच बाबतीत घडलेत, ह्यांना कसे कळले. आणि इतकं छान मस्त लिहिलेले, एकदा वाचून वाचून झालेले, तर ते वाचून झाले एक गोष्टी रूपासारखं. आता हे समजून घ्यायचं, आणि हे जर जो जे वांछील जर समजलं ना, आयुष्य सुंदरच होणार. कितीही अडचणी आल्या किंवा कधी जर समजा आपण एक निगेटिव्ह झालो तरी यातल्या काही गोष्टी अशा आहेत की ते तुम्हाला पॉझिटिव्ह करणार. तात्पुरतं काही क्षणापुरतं निगेटिव्ह होऊ आपण, पण जो जे वांछील शब्द जरी आठवला तरी पुन्हा पॉझिटिव्ह, म्हणून पुन्हा एकदा वाचायचं. आणि जास्त वेळ लागतही नाही वाचायला, समजून घ्यायला थोडा वेळ लागेल. छान पुस्तक आहे.